राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक आदर्श आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. त्यांचे कृषी क्षेत्रातील कार्य सामाजिक न्याय आणि प्रगतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यांनी आपल्या राज्यात कृषीच्या सुधारणा करून शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचे कार्य केले. छत्रपती शाहू महाराजांनी कृषी क्षेत्राच्या विकासासाठी विविध उपाययोजना केल्या. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांची आर्थिक स्थिती सुधारावी आणि शेती उत्पादन वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी खेड्यात पाणीपुरवठा, सिंचन प्रकल्प आणि शेतीसाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवली. शाहू महाराजांनी त्यांच्या राज्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक सुधारणा केल्या. त्यांनी जमीनधारकांना समर्थन देण्यासाठी कर प्रणालीत सुधारणा केली आणि कृषी क्षेत्रात अनेक उपक्रमांची सुरुवात केली. त्यानुसार त्यांनी अनेक ठिकाणी सार्वजनिक विहिरी आणि जलसंवर्धन प्रकल्प सुरू केले, ज्यामुळे शेतीसाठी पाण्याचा प्रश्न सोडवण्यात मोठी मदत झाली. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे आणि त्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडता यावे यासाठी शाहू महाराजांनी अनेक प्रकारच्या मदतीचा अवलंब केला. त्यांनी शेतकऱ्यांना कमी दरात कर्ज उपलब्ध करून दिले आणि त्यांच्या उत्पादनासाठी बाजारपेठा निर्माण केल्या. तसेच त्यांनी शेतकऱ्यांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेती करण्यासाठी प्रोत्साहित केले. शेतकऱ्यांच्या अधिकारांसाठी लढणारे शाहू महाराज हे सामाजिक न्यायाचे प्रतीक होते. त्यांनी जाती, धर्म आणि वर्गाच्या आधारावर होणाऱ्या शेतकऱ्यांच्या शोषणाला आळा घालण्यासाठी अनेक सुधारणा केल्या. त्यांच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा झाली. शाहू महाराजांनी आधुनिक कृषी तंत्रज्ञानाच्या वापरावर भर दिला. त्यांनी शेतकऱ्यांना अधिक उत्पादनक्षम बनवण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनावर आधारित शेतीचे महत्त्व पटवून दिले. त्यांच्या प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना आधुनिक बिबियाणे, खत आणि उपकरणांचा वापर करण्याची प्रेरणा मिळाली.
तसेच त्यांनी कृषी महोत्सव, शेतकरी मेळावे आणि प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन केले, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या तंत्रज्ञानाबद्दल जागरूकता निर्माण झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कृषी क्षेत्रातील कार्य हे एक ऐतिहासिक कार्य आहे. त्यांच्या सुधारणा, उपक्रम आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या प्रयत्नांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले. त्यांच्या दूरदृष्टीने आणि नेतृत्वाने शेतकऱ्यांना नवी दिशा दिली. त्यामुळेच शाहू महाराजांचे योगदान आजही कृषी क्षेत्रात प्रेरणादायी मानले जाते.